मी गणेश घोडके, सुमिटोमो केमिकल्स कंपनीकडून पुन्हा एकदा एक प्रात्यक्षिकचे रिझल्ट तुम्हाला दाखवण्यासाठी एक प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याकडे आलेलो आहे. आपण मेशी नावाचं एक आपलं नवीन उत्पादन आहे, जे की कपाशी या पिकावरती त्याचं लेबल क्लेम सुद्धा आलेलं आहे आता बोंडअळी या किटा किडासाठी. तर त्याचे रिझल्ट कसे आलेले आहेत, काय आलेले आहेत ते आपण स्वतः आपल्या शेतकरींकडूनच जाणून घेणार आहोत. एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळेस आमचे इथले ऑफिसर या शेतामध्ये व्हिजिटसाठी आले होते, त्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्येच फुलपाती लागल्यानंतरनं, फुलं लागल्यानंतरनं इथं बऱ्याच प्रमाणामध्ये बोंडअळीचा अटॅक खूप जास्त होता. मग आम्ही यांना रिकमेंड त्यावेळेस केलं होतं की आपलं मेशी हे उत्पादन वापरायचं आहे. तर ते उत्पादनाचा आता वापर यांनी केलेला आहे. त्यानंतरनं त्याचे रिझल्ट कसे आले हे पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी आपलं हे उत्पादन वापरलेलं आहे त्यांनाच आपण याच्याविषयी विचारूया. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
जितेंद्र पाटील,
जितेंद्र पाटील, राहणार खरचाणे, जळगाव जिल्हा.
खरसाणे, जळगाव जिल्हा.
जळगाव जिल्हा. तर दादा, तुम्ही मला सुरुवातीपासून सांगा, तुम्ही मेशी हे याची तुम्हाला कुणी आयडिया दिली होती, कसं हे करायचं?
हे मेशी वापरायला आमच्या केडीसाठी एक अजय पाटील नावाचे ऑफिसर आलेले होते इथे.
हा,
त्यांनी आम्हाला सजेशन केलं. त्यांनी कपाशी बा पाहिली, त्यावेळेस कपाशी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाची होती.
हा,
झाडाला फुलपाते लागलेले असताना त्यांनी मग दोन तीन फुलं तोडून बघितले. तिघं फुलामध्ये त्या बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसला आम्हाला.
हम्म, हा,
त्यांनी मग आम्हाला तुम्ही मेशीचा स्प्रे मारा. त्या आम्ही एक एक लिटरला दोन एम एल असं मेशीचा औ औषध वापरलेलं आहे.
एक लिटर त्यावेळेस वापरलं तुम्ही. हा,
जवळपास ते पंधरा दिवस झाल्यानंतरही आज बी आम्हाला फवारण्याची गरज नाही असं जाणवतं आहे. आणि बोंडअळी पूर्ण पुरेपूर कंट्रोल झालेली आहे शेतामध्ये.
बरोबर. मग त्यावेळेस
शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे आम्हाला ते मेशी औषधीमुळे.
धन्यवाद दादा. तर ज्यावेळेस किती क्षेत्र आहे तुमचं?
आमचं जवळपास हे नऊ एकर क्षेत्र आहे.
अच्छा, नऊ एकर मध्ये तुम्ही याचा फवारा घेतलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस त्यांनी सुरुवातीला पाहिलं होतं नऊ एकर मध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांना बोंडअळीचा प्रादुर्भाव जाणवला होता, प्रत्येक झाडामध्ये त्यांना बघायला भेटला होता.
स्प्रे घेतलेला आहे. प्रत्येक झाडामध्ये म्हणजे जवळपास दोन तीन फुलामध्ये दि दिसत होती बोंडअळी.
हा, तुम्हाला आता तुम्ही बघू शकता इथं इथं बरेचसे आता फुलं लागलेली आहेत. एकही फुलामध्ये बोंडअळीचा कसलाच तुम्हाला प्रादुर्भाव दिसणार नाही. तुम्ही बघू शकता इथं कुठल्याही फुलांमध्ये.
जवळपास साठ ते पासष्ट दिवसाची कापूस कपाशी झालेली आहे आपली. आणि तिथे एकही फुलामध्ये अशी बोंडअळी आपल्याला चमक घेतल्यामुळे आपण.
हा, हे तुम्हाला लाईव्ह प्रात्यक्षिक दाखवण्याचं एकच कारण होतं, मेशी या पिकाचे रिझल्ट कसे आहेत. ले मेशी हे उत्पादन पहिली गोष्ट तर याचं एक लेबल क्लेम आहे. याच्यासाठी तुम्हाला वापराचं जे प्रमाण आहे याचं एक लिटर पाण्यासाठी तुम्हाला दोन ते तीन मिली याचं प्रमाण तुम्हाला वापरायचं आहे. तुम्ही जर याचा उपयोग केला तर निश्चितप्रमाणे तुम्ही तुमच्या शेतामधील बोंडाळीचं एक चांगल्या प्रकारे तुम्ही त्याचा बंदोबस्त करू शकता, एक चांगलं तुम्ही सुरक्षा चक्र प्रदान करू शकता. तुम्हाला यासाठी एम डी एम हा आमचा फॉर्म्युला वापरावा लागेल बोंडाळीच्या याच्यासाठी. पहिल्या स्प्रेमध्ये तुम्हाला मेशी घेतल्यानंतरनं पंधरा दिवसानंतरनं तुम्हाला डेनिटॉल वापरायचे, त्याचबरोबर आणखीन पंधरा दिवसानंतरनं तुम्हाला पुन्हा एकदा मेशीचा फवारा वापरायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या फवारणीचं नियोजन केलं तर निश्चित तुम्हाला एक चांगलं सुरक्षा चक्र प्रदान होईल. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.